देशाचं संविधान हे सर्वश्रेष्ठ – डॉ. एस. एन. पाटील. हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात संविधान अमृत महोत्सव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य सर्वांसाठी प्रेरणास्थान.
देशाचे संविधान हे सर्वोच्च आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, कृषी, कायदा सुव्यवस्था आणि राजकीय क्षेत्रात केलेले कार्य अतुलनीय आहे. समता, न्याय आणि बंधुतेचे मूल्य त्यांनी भारतीय समाजात रुजवले. महिलांचा सशक्तीकरण आणि शेतकऱ्यांसाठी जल व सिंचन व्यवस्थेची संकल्पना देणारे डॉक्टर आंबेडकर सर्वांसाठी प्रेरणास्थान ठरतात, असे प्रतिपादन र. भा. माडगूळकर महाविद्यालयाचे हिंदी विभाग प्रमुख आणि शिवाजी विद्यापीठाचे माजी जिल्हा समन्वयक डॉक्टर एस. एन. पाटील यांनी केले. ते हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित संविधानाचा अमृत महोत्सव व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक कार्य या विशेष व्याख्यानात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील होते. व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी. डी. अजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर. बी. गावडे, प्राध्यापक एन. के. जावीर, प्राध्यापक आर. व्ही. पाडवी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक उमाजी पाटील, हिंदी विभाग प्रमुख व NSS विभाग प्रमुख यांनी केले. सर्वांचे स्वागत प्राचार्य डॉक्टर अजळकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ हर्षदा सावरे यांनी केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.